कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मान्सून तळ कोकणात दाखल झाला असतानाच रायगड जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. अलिबाग उरण परिसरात विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पावसाची संततधार सुरू आहे. महाड, पोलादपूर, माणगाव, रोहा परिसरात रविवारी संध्याकाळपासूनच सुरू झालेल्या जोरदार पावसाने सर्वत्र पाणी पाणी झाले आहे. रोहा शहरातील दमखाडी भागात मुख्य रस्त्यावर पाणी साचले होते. ग्रामीण भागात छोटे नाले ओसंडून वाहत आहेत. या पावसाने जनजीवन पुरते विस्कळीत झाले आहे. किनारपट्टी भागात पावसाचा जोर अधिक आहे. बारा तासात श्रीवर्धनमध्ये एकशे छत्तीस तर मुरुडमध्ये एकशे चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
गावसारखी अवस्था होईल हो इथं नाही तर. हा सगळा वरून आला ना.
संपूर्ण महाराष्ट्रातील kokan किनारपट्ट्यावर कालपासून जी पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने रायगडसहित कोकणात, रत्नागिरीमध्ये, गोव्यामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्याच्यामुळे बरंचसं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. खरं तर मान्सूनपूर्वी जी काही आपत्ती व्यवस्थापनाची तयारी असते ती तयारी देखील शासकीय स्तरावर झालेली नसताना अचानकपणे ही परिस्थिती उद्भवल्यामुळे संपूर्ण kokan किनारपट्टीवर नागरिकांना दोन दिवस अतिशय अडचणीच्या परिस्थितींचा सामना करावा लागतो. माझी सर्व अलिबागच्या सन्माननीय नागरिकांना आणि संपूर्ण रायगडमधील kokan किनारपट्टीवर असणाऱ्या नागरिकांना नम्र विनंती आहे की गरजेचं नसेल तर घराबाहेर पडू नका.